नमस्कार. काल बारावीचा निकाल लागला. बारावीच्या निकालामध्ये जे जे विद्यार्थी यशस्वी झालेत, उत्तीर्ण झालेत, त्या उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदनच. परंतु लातूर पॅटर्नच्या बाबतीमध्ये आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करावा लागेल की महाराष्ट्रामध्ये ज्या पॅटर्नचा दबदबा होता तो पॅटर्न यावेळेला खालच्या क्रमांकावरती आलेला आहे. पण तरीसुद्धा लातूरची गुणवत्ता ही तोडीस तोड आहे हे मात्र मान्य करावं लागेल. म्हणून लातूर पॅटर्नचा दबदबा, गाजावाजा, बोलबाला महाराष्ट्रामध्ये होणार नक्कीच. पण लातूर पॅटर्न आहे काय हे आधी आपण मुळात समजून घेतलं पाहिजे. काल बारावीचा निकाल लागला. नेहमीप्रमाणे सगळ्यांना वाटत होतं की गेल्या अनेक वर्षापासूनची लातूरची एक गुणवत्तेची परंपरा होती, ती परंपरा या वर्षी सुद्धा अबाधित राहील. परंतु यावर्षी दरवर्षीची परंपरा लातूर या नेम 2025मध्ये खालावलेली किंवा घसरलेली ही निदर्शनास आली. मग काही जण म्हणायला सुरुवात केले की लातूर पॅटर्न खरा होता का, लातूर पॅटर्न सूज होती का, लातूर पॅटर्न गुणवत्तेचा का, लातूर पॅटर्न कशाचा?